नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. शहादा तालुका कृषी विभागामार्फत पीक विमा शेतकऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शहाणा, तालुका शहादा येथे बैठक संपन्न झाली. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनाबाबत मार्गदर्शन केले. शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन पीक विमा योजनेला सुरुवात केली असून सर्व खातेधारक शेतकऱ्यांना एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अखेर मुदतीस कापूस, मका, सोयाबीन, ज्वारी, तूर, उडद, मूग इत्यादी पिकांचा विमा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अपुरा पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, वीज कोसळणे, चक्रीवादळ, रोगाचा प्रादुर्भाव अशा न टाळता येणाऱ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये पीक विमा काढलेल्या पिकाचे नुकसान झाल्यास बहात्तर तासाच्या आत आपली तक्रार नोंदवू शकतो. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी जगन ठाकरे, नंदुरबार.
बंधूंनो, आता आपली खरीप हंगामची पेरणी नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे आणि पेरणी करून पाऊस पण चांगला पाऊस पाऊस पडत आहे आणि लोकांचे आता काय कोळपणी आणि खत टाकणे वगैरे काय काय काम चालू आहे आणि सर्वांचेच आता पीक वगैरे चांगले असतील. परंतु एक गोष्ट अशी आहे की आपण जे आपले पीक आपण पेरणी करतो, परंतु पूर्ण हंगाम बर पूर्ण हंगामामध्ये पिकाचा आपण काळजी घेण्यासाठी आणि ते पिकाचा आपण सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला प्रधानमंत्री कृषी पीक विमा योजना काढणे खूप आवश्यक आहे. कारण जसं आपण आपलं स्वतःचं वैयक्तिक असो की आपल्या गाडीचं असो की आपल्या घराचं असो, आपण विमा काढतो. विमाचा अर्थ असा आहे की जेव्हा आपल्याला काही नुकसान झाले तर त्या नुकसानीला नुकसानपोटी आपल्याला भरपाई भेटते. त्यासाठी आपल्या कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, सर्वच पिकांचे आपण यावर्षी सुद्धा पीक विमा काढून घेणे. आणि या वर्षी एक दोन हजार पंचवीस मध्ये नवीन पीक विमाचा जी आर आलेला आहे, त्यानुसार नवीन सुद्धा याच्यात पीक विमाचं गाईडलाईन आलेली आहे. तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांकडे सातबारा असणे आवश्यक आहे. नंतर farmer I D, Aadhaar card, bank passbook आणि शेतकऱ्यांनी स्वतः पीक पीक पेरायचं स्वयंघोषणापत्र भरून द्यायचं. आणि संयुक्तिक खातेदार असेल तर त्यांनी एक संयुक्तिक फॉर्म तुम्हाला दिलेले आहे, ते फॉर्म सुद्धा तुम्ही ते भरून अपलोड करून देणे खूप महत्वाचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की विमा काढल्यानंतर आपण जेव्हा आपल्या पिकाचं कोणाला काही नुकसान एखादा कीड असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा काही नुकसानीचा प्रकार आढळला तर तुम्ही तात्काळ आपले कम कंप्लेंट ऑनलाईनने किंवा आम्हाला कृषी विभाग कळवणे किंवा त्या विमा कंपनीवर त्यांना तुम्ही फोन करून बहात्तर तासच्या आत ते कंप्लेंट करणं खूप आवश्यक जरुरी आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही ते कंप्लेंट करून आपल्या शेताचा पिकाचा पंचनामा करून घेणे खूप महत्वाचे आहे. हे सर्वांनी काळजी घेणे महत्वाचे आहे. तर आता सर्वांना विनंती करतो की आता आपल्या सर्वांची पेरणी झालेली आहे. आता एक एक जुलै पासून पीक विमा सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाने आपल्या पीक विमाचा विमा काढून घ्या आणि विमा काढल्यानंतर प्रत्येकाने स्वतःचे ई पीक पाहणी करणे खूप महत्वाचे आहे. कारण कुठलीही तुम्हाला आता योजना म्हणजे पीक विमा असेल किंवा काही नुकसान भरपाई असेल तर त्यासाठी तुम्हाला एक ई पीक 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 पाहणी करणे खूप महत्वाचे आहे. तर ते तुम्ही करून घेणे हे विनंती आहे.